जे घडणार होतं त्याचा अंदाज कुणालाच नव्हता. त्या एका संध्याकाळी सूर्य पश्चिमेला मावळत असताना वानर राजा वृक्षराज एकटाच पंपा नदीकिनारी गेला. हे त्याचं ध्यानस्थ ठिकाण होतं, जिथे तो देवांची कृपा मिळवण्यासाठी प्रार्थना करत असे. किष्किंधाच्या घनदाट जंगलात राजा वृक्षराज शहाणपणाने राज्य करत होता. पाण्यावर चमचमता प्रकाश पडत होता आणि अचानक एक अदृश्य शक्ती त्याला आत खेचू लागली. तो संघर्ष करू लागला, पण काही क्षणातच तो बदलून बाहेर आला. देवतांनी आपला डाव खेळला होता. वृक्षराज आता आधीचा नव्हता. तो वानर राहिला नव्हता, तर एका दिव्य पुरुषाच्या रूपात बदलला गेला होता. त्याच्या अंगावरती केससुद्धा नष्ट झाले होते आणि त्याचं शरीर तेजाने झळकत होतं. त्याला एक नवी शक्ती जाणवू लागली होती, जी त्याने कधीच अनुभवली नव्हती. तेव्हाच आकाशात गडगडाट झाला आणि देवराज इंद्र खाली अवतरले. त्यांच्या डोळ्यात एक तेज होतं. इंद्र म्हणाले, तुला निवडण्यात आला आहे. तुझ्या वंशातून एक असा पराक्रमी योद्धा जन्माला येईल जो अपराजित असेल, किष्किंधेचं रक्षण करेल. वृक्षराजला हे पूर्णपणे समजलंच नाही, पण त्याचा प्रारब्ध आधीच ठरलेला होता. काही काळानंतर तो पुन्हा वानर रूपात परत आला, पण त्याच्या शरीरातली दिव्यता मात्र कायम राहिली. आणि मग योग्य वेळ आल्यावर त्याच्या राणीच्या गर्भातून एक अपूर्व पुत्र जन्माला आला. तो पुत्र होता बाली. त्याला वालीसुद्धा म्हणायचे. त्याच्या जन्माच्या क्षणीच पृथ्वी हादरली आणि आकाशात जोरदार विजा चमकल्या. तो काही साधा वानर नव्हता. त्याच्या शरीरात इंद्राची शक्ती होती. बालपणातच तो अफाट ताकदीचा झाला. एका झेपेत नद्या पार करत असे, हाताने झाडं उपटत असे आणि वाऱ्यासोबत स्पर्धासुद्धा करत असे. त्याच्या निर्भयता होती, प्रत्येक आव्हान स्वीकारण्याची जिद्द आणि इच्छासुद्धा होती. पण त्यावेळी तो एकटा नव्हता. काही वर्षांनी त्याचा लहान भाऊ सुग्रीव जन्माला आला. तो वालीसारखा पराक्रमी नव्हता, पण त्याच्यात शहाणपण, संयम आणि प्रचंड निष्ठा होती. वालीला युद्धप्रियता होती, तर सुग्रीवला निसर्ग आणि प्राण्यांचं ज्ञान मिळवायचं होतं. दोघेसुद्धा एकत्र मोठे झाले, जंगल शोधत फिरले आणि अनेक साहसांना सोबत सामोरे गेले. पण वालीच्या मनात नेहमीच एक भावना दडलेली होती. तो स्वतःला सिद्ध करू इच्छित होता. तो सर्वश्रेष्ठ असल्याचं सिद्ध करायचं होतं. त्याच्या मातेनं त्याला अनेकदा सांगितलं, शक्तीला शहाणपणाची जोड नसेल तर ती वादळासारखी विनाशकारी ठरते. पण वालीला अधिक हवं होतं. एके दिवशी जंगलाच्या गूढ भागात भटकताना त्यांना एक भीषण गुहा दिसली.
तिच्या आत खूप अंधार होता आणि भोवती एक अनैसर्गिक शांतता पसरली होती. सुग्रीव ती गुहा बघून मागे हटला, पण वालीच्या डोळ्यात एक चमक होती. वाली सुग्रीवला म्हणाला, तू इथेच बाहेर थांब, मी मध्ये बघून येतो. सुग्रीवनं विरोध केला, पण वाली आत शिरला आणि गुहेने त्याला गिळून घेतलं. सात दिवस उलटले तरी सुग्रीव बाहेर वाट बघत होता. त्याच्या मनात काळजी आणि भीती होती. जंगलावर काहीतरी वेगळंच सावट पसरू लागलं होतं. आणि मग सातव्या दिवशी गुहेतून प्रचंड गर्जना झाली. जोरात वादळ उठलं आणि एक धगधगता वाली बाहेर आला. त्याच्या अंगावर रक्त होतं, पण ते त्याचं नव्हतं. एका राक्षसाचं रक्त होतं. त्याच्या डोळ्यात विजयाची चमक होती, पण त्यात काहीतरी वेगळं होतं. एक गूढ, एक बदल होता. सुग्रीव धावतच गेला. काय झालं आत? वाली हसला. वाली म्हणाला, मी त्या राक्षसाला ठार केलं. पण सुग्रीवला जाणवत होतं, त्या अंधारात वाली फक्त एका राक्षसाशी लढत नव्हता. काहीतरी बदल झाला होता. त्याच्या मनात आता एक नवीन भावना होती. तो स्वतःला अमर आणि अपराजित समजू लागला होता. किष्किंधेमध्ये परतल्यावर वानरांनी त्याला महान योद्धा म्हणून गौरव केला. त्याच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा गौरव केला गेला. पण सुग्रीव मात्र दुरून त्याच्याकडे बघत होता. त्याच्या मनात एक विचार स्पष्ट होत होता. फक्त शक्ती असणं पुरेसं नसतं, कारण बंधनविरहित ताकद एक दिवस स्वतःलाच नष्ट करते. आणि सुग्रीवला उमजत होतं, वालीचं राज्य अजूनही सुरू झालं नव्हतं, पण खरी लढाई जी शक्ती आणि शहाणपणाच्या संघर्षाची होती ती आता सुरू होणार होती. किष्किंधाने वालीसारखा राजा कधीच बघितला नव्हता. तो गादीवर बसला त्या क्षणी पृथ्वी जणू त्याच्या पावलांखाली थरथर कापायला लागली. वानर जे आधी फक्त त्याच्या ताकदीच्या कथा कुजबुजत सांगत होते, आता त्याच्या नावाचा जयघोष करत होते. वालीच्या राज्यात किष्किंधा भरभराटीला आली. विस्कटलेले वानरकुळ एकत्र झाले, सीमांचे विस्तार झाले आणि शत्रूच्या मनात केवळ त्याच्या नावानेही भय निर्माण होऊ लागले. पण सत्तेबरोबर त्याच्यात एक वेगळाच विश्वास निर्माण झाला. कुणीच त्याला हरवू शकत नाही, ना त्याचे शत्रू, ना त्याचे नशीब. सुग्रीव हा त्याचा लाडका भाऊ त्याच्या बाजूने नेहमी उभा होता. त्याने वालीचे सामर्थ्य पाहिले, त्याच्या विजयांचे कौतुक केले आणि त्याला प्रत्येक लढाईत साथसुद्धा दिली. पण इतरांना न दिसलेली गोष्ट सुग्रीवने बघितली होती. त्याच्या भावामध्ये हळूहळू होणारा बदल त्याने आधीपासूनच पाहिला होता.
वाली आता फक्त योद्धा राहिला नव्हता. तो काहीतरी वेगळं बनत चालला होता. एक असा राजा ज्याला प्रेमापेक्षा जास्त भीती वाटू लागली होती. एके दिवशी मायावी नावाचा एक राक्षस किष्किंधाच्या दरवाजांवर आला. त्याचा आवाज खोऱ्यात घुमत होता. तो म्हणाला, महाबली वाली, जर तुझ्यात हिंमत असेल तर माझ्याशी लढ, माझा सामना कर. हा वालीचा अपमान होता. कुठलाच शत्रू इतक्या सहज किष्किंधेला आव्हान देऊ शकत नव्हता. सर्व वानर भयभीत झाले. पण वालीच्या रक्तात क्रोध उसळला. सुग्रीवला धोका जाणवला. तो म्हणाला, भाऊ, हे काहीतरी डावपेच असावेत. आपण आधी याची माहिती काढूया. पण वाली हसला, डावपेच? कोणतेही डावपेच मला रोखू शकत नाहीत. तो तिथेच थांबला नाही. तो धावतच त्या मायावी राक्षसाच्या मागे गेला. सुग्रीवसुद्धा त्याच्या मागे जाऊ लागला. ते दोघे मायावीला एका खोल गुहेपर्यंत पाठलाग करत गेले. मायावी त्या गुहेत गायब झाला. वाली सुग्रीवकडे वळाला. तो म्हणाला, तू इथेच थांब. जर मी पहाटेपर्यंत बाहेर आलो नाही तर गुहेचा दरवाजा बंद कर. कोणत्याही परिस्थितीत त्या राक्षसाला पळू देऊ नकोस. सुग्रीव अस्वस्थ होता, पण त्याच्या भावाच्या आज्ञेवर प्रश्न विचारण्याचं धैर्य त्याच्यात नव्हतं. आणि मग वाली त्या गुहेत उतरला. दिवस गेले, जंगल शांत होत चालले. अचानक गुहेतून एक भीषण गर्जना झाली, जी ऐकून सुग्रीव हादरला. काही क्षणातच गुहेतून रक्त वाहू लागले. सुग्रीवच्या काळजाचा ठोका चुकला. वाली हरला का? मायावीने त्याला ठार मारले असेल का? जर तो राक्षस बाहेर आला तर संपूर्ण किष्किंधा उद्ध्वस्त होईल. सुग्रीवला दुसरा पर्याय नव्हता. डोळ्यात अश्रू आणि मनात भीती घेऊन सुग्रीवने एक प्रचंड शिळा उचलली आणि गुहेचा दरवाजा त्या शिळेने बंद करून टाकला. काही आठवडे उलटले. किष्किंधेत दुःखाची सावली पसरली होती. संपूर्ण वानरकुळाने त्यांचा राजा गमावल्याचा शोक केला. पण मग एका संध्याकाळी त्या गुहेचा दरवाजा तुटला. वाली जिवंत होता. तो रक्ताने माखलेला अवस्थेत त्याच्या शरीरावर खोल जखमा होत्या, पण त्याच्या डोळ्यात संताप होता. तो संताप इतका तीव्र होता की तो जणू सर्वांनाच भस्मसात करू शकला असता. तो सरळ किष्किंधेकडे गेला. वानर आनंदाने त्याच्या स्वागतासाठी उभे राहिले. पण वाली काहीच ऐकू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त सुग्रीवचा चेहरा होता. त्याला पाहताच वालीच्या चेहऱ्यावर संताप चढला. वाली सुग्रीवला म्हणाला, तू मला मरू दिलंस. सुग्रीवच्या डोळ्यात अश्रू तरळले. तो म्हणाला, भाऊ, पण मी. त्यावर वाली म्हणाला, तू काय? तू मला गुहेत अडवलं. तू माझ्या जागेवर राज्य करायचं ठरवलंस.
नाही, मी फक्त. पण वाली काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. त्याच्या मनातील दुःख आता संताप बनले होते. त्याच्या मनातला विश्वासघात आता सूड बनला होता. त्या रात्री वालीने सुग्रीवला किष्किंधेतून हाकलून दिलं. त्याच्या प्रिय भावाने त्याला विश्वासघातकी ठरवलं होतं. जे जंगल सुग्रीवचं घर होतं तेच आता त्याच्यासाठी परकं झालं होतं. सुग्रीव डोंगरदऱ्यात भटकत राहिला. त्याच्या मनात दुःख आणि वेदना होत होती. त्याने कधीही गद्दारी केली नव्हती, पण तरीसुद्धा त्याच्या भावाने त्याला एक कटकर्ता समजलं होतं. शेवटी तो ऋष्यमुख पर्वतांवर जाऊन स्थिरावला. हे पर्वत अशी एकमेव जागा होती जिथे वाली पाऊल ठेवू शकत नव्हता, कारण त्याला त्या स्थळी न जाण्याचा शाप मिळाला होता. काही मोजके वानर जे सत्य जाणून होते सुग्रीव सोबत राहिले. त्याच्या नजरेसमोरच वाली अधिक क्रूर होत चालला होता. त्याच्या मनात आधी फक्त राग होता, आता तो राग सूड म्हणून बदलला होता. त्याने सुग्रीवची पत्नी रुमा हिला बळजबरीने स्वतःच्या महालात नेलं, पण नियतीने आधीच तिचे पत्ते मांडले होते. एके दिवशी ऋष्यमुख पर्वतांवर दोन राजकुमार पोहोचले. एक योद्धा आणि त्याच्या सावलीसारखा सोबती होता. तो योद्धा कोणी दुसरा नसून स्वतः प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण होते. ऋष्यमुख पर्वताच्या शिखरावर सुग्रीव प्रभू श्रीराम आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण सोबत होते. सुग्रीवच्या हृदयात एक जळणारी ज्वाळा होती, पण फक्त सुडासाठी नव्हे, तर न्याय मिळवण्यासाठी ती ज्वाळा होती. प्रभू श्रीराम शांतपणे ऐकत होते. सुग्रीवने वालीच्या क्रूरतेचा, आपल्या निर्वासनाच्या आणि अन्यायाच्या सर्व कहाण्या प्रभू श्रीरामांना सांगितल्या. त्यानंतर प्रभू श्रीराम ठामपणे म्हणाले, तुझे दुःख आज संपेल. मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. पण सुग्रीव साशंक होता. त्याने आपल्या भावाची ताकद स्वतः अनुभवली होती. वाली हा एक सर्वसामान्य योद्धा नाही. त्याच्यात हजार सिंहाचे बळ आहे राम. मी त्याला लढाईत हरवू शकत नाही. सुग्रीवचे हे बोलणे ऐकून प्रभू श्रीराम हसले. ते म्हणाले, शक्तीने प्रत्येक युद्ध जिंकले जात नाही सुग्रीवा, त्यासाठी युक्ती लागते. आणि त्या क्षणी नियतीने आपले पत्ते टाकले. सुग्रीव आता अधिक आत्मविश्वासाने किष्किंधेकडे निघाला. राजमहालाच्या प्रवेशद्वाराजवळ उभा राहून त्याने बालीला आव्हान दिले, वाली, जर हिंमत असेल तर समोर ये, माझा सामना कर. महालात वालीने हे ऐकले आणि फक्त हसला.
तो उठून उभा राहिला, पण त्याची पत्नी तारा त्याला थांबवू लागली. ती म्हणाली, राजा, ती विनवणीने म्हणाली, या आव्हानात काहीतरी अघटित दिसते आहे. सुग्रीव इतक्या आत्मविश्वासाने का परत आला याचा तुम्ही विचार करा. मी तुम्हाला विनवणी करते, तुम्ही युद्ध करायला जाऊ नका. पण यावर वाली हसला. तो म्हणाला, सुग्रीव नेहमीच भ्याड होता. आज मी त्याचा हा खेळ कायमचाच संपवतो. ताराच्या शब्दांकडे दुर्लक्ष करून तो रणांगणात उतरला. युद्ध सुरू झाले. धरती हादरू लागली. सर्व वानर भयभीत झाले. सुग्रीव प्राणपणाने लढत होता, पण वालीच्या अपरंपार शक्तीसमोर त्याचा निभाव लागेना. काही वेळातच सुग्रीव खाली पडला. एका झाडाच्या सावलीतून प्रभू श्रीराम हे सर्व पाहत होते, पण त्यांनी अजून काहीही केले नाही. सुग्रीव पुन्हा उठला आणि परत ऋष्यमूक पर्वताच्या दिशेने पळाला, जिथे वाली येऊ शकत नव्हता. पुढच्या दिवशी सुग्रीव पुन्हा किष्किंधेला गेला. तो पुन्हा गरजला, वाली, तुझा शेवट आजच होईल. तो अपमानित झाला होता. तो म्हणाला, तुला कारची हार विसरली का सुग्रीवा? आज तुझे अस्तित्वच मी संपवतो. आणि पुन्हा लढाई सुरू झाली. वालीने पुन्हा सुग्रीवला चिरडायला सुरुवात केली, पण जसेच त्याने अंतिम घाव घालण्यासाठी आपला हात उगारला, एका बाणाने आकाश चिरत प्रवेश केला. तो वालीच्या थेट छातीला भेदून गेला. वाली थांबला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटले. त्याने अविश्वासाने सभोवताली पाहिले आणि मग झाडांच्या सावलीतून प्रभू श्रीराम पुढे आले. त्या क्षणी वालीला सत्य उमगले. तो रणांगणात खाली पडला होता. त्याचा श्वास अडखळत होता, पण त्याच्या डोळ्यात अजूनही प्रचंड क्रोध होता. तो प्रभू श्रीरामांकडे बघत म्हणाला, हे न्याय आहे का राम? एक योद्धा समोरासमोर लढतो, पण तू मला लपून मारलेस. प्रभू श्रीराम त्याच्याजवळ गेले. त्यांचा आवाज एकदम शांत आणि ठाम होता. ते म्हणाले, मी हे द्वेषाने केले नाही. तू आपल्या भावावर अन्याय केला. त्याच्या पत्नीला बळजबरीने तुझ्यासोबत ठेवले. त्याच्या हक्काचं राज्य हिरावून घेतलं. मी धर्माची रक्षा केली. यावर वाली कटू हसला, धर्म आणि माझी बाजू ऐकण्यासाठी तुझी इच्छा झाली नाही का? प्रभू श्रीराम शांतपणे म्हणाले, कधीकधी न्यायासाठी राजा पडायलाच लागतो. त्याने नजर फिरवली आणि सुग्रीवला पाहिले. वाली म्हणाला, भाऊ, तू खरंच माझा एवढा द्वेष करत होतास का? सुग्रीवाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तो म्हणाला, नाही वाली, मी फक्त माझं घर परत मिळवू इच्छित होतो. पहिल्यांदाच वालीला आपल्या चुकांची जाणीव झाली. तारा धावतच आली. तिच्या डोळ्यात भीती आणि वेदना होत्या. ती म्हणाली, राजा. त्याने तिच्याकडे पाहिले आणि मग त्याच्या डोळ्यांसमोर त्याचा मुलगा अंगद भयभीत उभा होता.
वालीने आपल्या थरथरत्या हाताने अंगदच्या डोक्यावर हात ठेवला. तो म्हणाला, माझ्या मुला, कधीही रागाला आपल्या हृदयावर राज्य करू देऊ नकोस. तू सुग्रीवची नीट सेवा कर आणि जेव्हा वेळ येईल प्रभू श्रीरामांना पाठिंबा दे. ही त्याची अखेरची आज्ञा होती. किष्किंधेत काळोख पसरला होता. जणू निसर्गही शोक करत होता. सुग्रीव राजा झाला, पण आपल्या भावाचा मृत्यू त्याला कायमचा बोचत राहिला. तारा राजमहालातच राहिली, पण तिचे हृदय तुटले होते. तिच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून ती सुग्रीवला सल्ला देत राहिली. वानरकुळ पुन्हा एकत्र झाले, पण त्यांना ठाऊक होतं किष्किंधा पूर्वीसारखी राहणार नव्हती. आणि श्रीराम त्यांचा प्रवास पुढे सुरू राहिला. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.